हे राहिलं आपल्याला शर्ट पॅटर्न सारखं. आपल्याकडे T shirt pattern, shirt pattern सोबत कॉटसेट सारखा डिझायनर्स आयटम जो आहे तुम्हाला इथे नाईटी सूटमध्ये पाहायला मिळणार. पाहू शकता बॉटम सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. अगदी सॉफ्ट म्हणजे एकदम सॉफ्ट मटेरियल राहणार आहे. आपल्या या काउंटरमध्ये 68 रुपयांपासून लायग्रा फॅब्रिकमध्ये सुरुवात होणार आहे, तर 130 रुपयांपासून कॉटन नाईटीजमध्ये जो आहे तो सुरुवात होणार आहे. कशा आहात मित्रमंडळी, आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे, अहो थंबनेलवरती तर पाहिलंच असेल ना कुठली कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे. मित्रांनो 68 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे ह्या काउंटरमध्ये मिळणार आहे नाईटीचे कलेक्शन. बरोबर ऐकले तुम्ही, हा आपला एक मोठा ह्यूज काउंटर आहे ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या टाईपच्या नाईटीज इथे मिळतात. मित्रांनो नाईटीजमध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स असतात, तर कोणी विश्वास ठेवणार का? कोणीच ठेवणार नाही, पण आज विश्वास ठेवावा लागेल, कारण की आपल्या इथे नाईटीज मध्येही तुम्हाला वेगवेगळ्या टाईपच्या डिझायनर आयटम पाहायला मिळतील. कारण की प्रत्येक टायमाला नाईटी कशी असते, प्लेन नाईटी असते ना, त्याला गळ्याचा पॅटर्न असतो ना, त्याचा काही एम्ब्रॉयडरी असतो ना, त्याचा काही प्रिंटेड बरोबर असतो. हे तर नॉर्मली झालं ना, पण काही नाईटीज मध्येही स्पेशलिस्ट कलरचा थोडासा डिझायनर आयटम सापडला तर कसं होईल? प्रत्येक टायमाला मी तुम्हाला वेगवेगळ्या नाईटीचे कलेक्शन तर मी दाखवतच असते, आताही मी तुम्हाला तसंच करणार आहे. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, सगळ्या कॉटन म्हणजे सगळ्या नाईटीची तुम्हाला पॅटर्न असाच येईल असा नाहीये, पॅकेजिंग डिफरंट डिफरंट पॅकेजिंग राहील बरं का. हे थोडंसं फॅन्सीमध्ये आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे हे 6 पीसचा सेट आहे. एल साईजचा पूर्ण आपल्याला जो आहे पॅकेज मिळणार आहे, त्यासोबत त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि चार्ट मिळणार आहे. हे नाईट सूटचा बंच आहे, ठीक आहे. आता काही गर्ल्स यंगस्टर्स असे असतात की म्हणणार की ताई आम्ही तर काय नाईटीज वगैरे नाही वेअर करत, आम्हाला नाईट सूट पाहिजे, तर घ्या मित्रांनो, ती सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. तर पाहू शकता हे तुम्हाला लायक्रा मटेरियलमध्ये मिळालेलं आहे एक नवीन डिझायनर आयटम, ज्याच्यामध्ये तुम्हाला फुल स्ट्रेचेबलचा पॅटर्न मिळणार आहे. आणि कलर्स तुम्ही पाहू शकता, अगदी युनिक कलर तुम्हाला दिलेला आहे. व्ही नेकचा पॅटर्न दिलेला आहे, त्यासोबत इथे मिडल पार्टमध्ये जो आहे तुम्हाला इथे तुम्हाला ॲज अ सेफ्टी पर्पजसाठी तुम्हाला एक मिडल पार्ट लावलेला आहे. त्यासोबत डिझायनर आयटम पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता अजून एक मी तुम्हाला फॅन्सी डिझायनर आणलेली आहे. बटनचा सेट दिलेला आहे, फिडिंग नाईटी ज्याला मदर नाईटी ही आपण म्हणू शकतो. इथे पाहू शकता तुम्हाला बॉर्डरचा तुम्हाला असं पॅटर्न दिलेला आहे. मित्रांनो वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये जो आहे ना आपल्याकडे इथे नाईटीचे कॉम्बिनेशन सेट इथे मिळतात. पाहू शकता हे पण तुम्हाला कॉटनच्या व्हरायटीमध्ये जो डिझायनर आयटम आणलेली आहे. नेक पाहू शकता, सुंदर पद्धतीचा तुम्हाला नेक पॅटर्न दिलेला आहे. वाटत असेल तुम्हाला चैन पॅटर्न आहे पण नाही, तसा डिझाईनच तुम्हाला जो आहे तो तसं मिळालेला आहे. अजून एक फॅब्रिकची जर मी गोष्ट करू तर ही मटेरियल तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला मिळणार आहे अल्फाईन फॅब्रिक. हो, अल्फाईन फॅब्रिक म्हणतात ह्याला. तुम्ही पाहू शकता ह्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला ॲज अ रेनबो कलरच्या ठिपक्या ठिपक्याच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये एक सुंदर डिझायनर आयटम सापडणार आहे. बटनचा कॉम्बिनेशन तुम्हाला डिझायनर पीस दिलेला आहे. त्यासोबत जर लायग्रामध्ये अजून एक डिझायनर आयटम पाहायचं असेल तर हे पाहू शकता.
आपल्या या काउंटरमध्ये 68 रुपयांपासून लायग्रा फॅब्रिकमध्ये सुरुवात होणार आहे, तर 130 रुपयांपासून कॉटन नाईटीजमध्ये जो आहे तो सुरुवात होणार आहे. हे पाहू शकता, ब्युटिफुल आयटम मी तुमच्यासाठी आणलेले आहे. या डिझायनर आयटममध्ये पाहू शकता कॉटनचा तुम्हाला पीस दिलेला आहे, चेनचा पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. पाहू शकता मदर नाईटी तो तुम्हाला इथे आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत नाईट सूट, आता जर म्हणलं होतं स्टार्टिंगला की ताई आम्ही तर नाईटीज नाही वेअर करत, आम्हाला नाईट सूट पाहिजे, तर घ्या नाईट सूट सुद्धाही मी तुमच्यासाठी आणलेले आहे. हे राहिलं आपल्याला शर्ट पॅटर्न सारखं, आपल्याकडे T shirt pattern, shirt pattern सोबत कॉटसेट सारखा डिझायनर्स आयटम जो आहे तुम्हाला इथे नाईटी सूटमध्ये पाहायला मिळणार. पाहू शकता बॉटम सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. अगदी सॉफ्ट म्हणजे एकदम सॉफ्ट मटेरियल राहणार आहे मित्रांनो. फॅब्रिकची तर मी काही गोष्ट करू, पाहू शकता अजून एक फॅब्रिकची व्हरायटी मी आणलेली आहे. हे पण शर्ट पॅटर्न सारखं आहे. जे स्टार्टिंगला मी तुम्हाला पॅकेज दाखवले होते ना मित्रांनो, तो आहे आपल्याला मिळणार टी शर्ट पॅटर्न मध्ये. कलर्स जर तुम्ही पाहते किती सुंदर सुंदर कलर्स जो आहे मी तुम्हाला इथे आणलेले आहे. अजून एक नाईटीची गोष्ट करू तर पाहू शकता, जे समर असो किंवा विंटर असो त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची वस्तू जी फॅब्रिक आहे ना चालणारी, प्रत्येक क्लायमेटमध्ये ढलणारी गोष्ट आहे ना ती आहे अशा प्रकारच्या होजिरी फॅब्रिकमध्ये आणि कॉटन नाईटीजमध्ये. खैर साईजची जर मी गोष्ट करू तर तुम्हाला मी साईज पण दाखवून देते की बाबा माझ्यापेक्षाही हायटेड मुली जर साईज नाही पुरली तर कसं म्हणतायत ना, तर तुम्ही ते पाहू शकता माझ्यापेक्षा तर हायटेड हे डॉल आहे. तुम्ही पाहताय पूर्णपणे साईज तुम्ही पाहते, पूर्ण बॉटमपर्यंत तुम्हाला इथे साईज मिळालेला आहे. कॉटसेट पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण साईज तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे तुम्हाला साईज कम्प्लिटली परफेक्ट आलेला आहे. तर मित्रांनो माझ्यापेक्षा हाईट मुलीलाही इझिली हे जो आहे तो साईज येऊन जाईल. राहिली गोष्ट साईज, अशा साईजचा तर आपल्या इथे एक्सेल पासून म्हणजे समजून घ्या स्मॉल पासून ते एक्सेल, डबल एक्सेल असे साईजेस तुम्हाला मिळणार आहे. अकॉर्डिंग तुम्ही कुठली नाईटी सिलेक्शन करता, काही नाईटीमध्ये तुम्हाला फ्री साईजचाही साईजेस तुम्हाला नाईटी मिळणार आहे. मित्रांनो साईजेसची गोष्ट झाली, ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल 20,000 अमाऊंट ठेवणं गरजेचं आहे आणि ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर मी तुम्हाला सांगितलेलं नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि ऑनलाईन ऑर्डर तुम्ही बेधडकपणे मागू शकता. तर मित्रांनो कसा वाटला नाईटीचा कलेक्शन नक्कीच मला कळवा. आपण परत भेटूयात अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.